New India Cooperative Bank scam. मित्रांनो, हा स्कॅम झाला कसा हे तर आपण बघून या व्हिडिओच्या सेकंड हाफमध्ये. पण सर्वप्रथम ह्या बँकमधनं ज्यांचे पण पैसे ज्यांच्या बँकेमध्ये आहेत किंवा for that matter deposit locker ज्यांच्या बँकेमध्ये आहेत त्यांचं स्टेटस काय आहे ते पहिले आपण व्हिडिओमध्ये पण समजण्याचा प्रयत्न करूया. त्यांना पैसा कधी भेटणार, काय गोष्टी विड्रॉ करायला भेटणार ते आपण जरा बघून घेऊया. आणि नंतर हा पूर्ण स्कॅम कसा झालेला आहे, ओके, एक मूवी पण त्याच्यावरती आहे, ती कुठली मूवी आहे ती पण डेफिनेटली तुम्हाला बघणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण मराठी माणसांनी अशा बँकांपासून कसं लांब राहायचं आणि कुठल्या बँकांमध्ये पैसा ठेवायचा हे पण जरा व्हिडिओमध्ये पण बघून घेऊया. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर पण टोटली फ्रीमध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस हे तिन्ही गोष्टी माझ्या WhatsApp पाठवा. 24 तास वेळात तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया आणि बघून घेऊया, ओके, की महत्वाचे अपडेट्स काय आलेले आहेत आरबीआय कडनं या गोष्टींना घेऊन. ओके, सर्वप्रथम आरबीआयनी ज्यांचे पण सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे आहेत किंवा करंट अकाउंटमध्ये पैसे आहेत ह्या ठराविक बँकेकडे, न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेकडे सध्या त्यांनी ते विड्रॉल बंद केलेले आहेत. सो तुमचे जर सेव्हिंग मध्ये पैसे असतील किंवा करंट मध्ये पैसे असतील तुम्ही ते पैसे विड्रॉ करू शकत नाही अंटिल ते नेक्स्ट नोटीस सांगतील त्याप्रमाणे. सेकंड गोष्ट, 5 लाखापर्यंत, अप टू 5 लाखापर्यंतचे डिपॉझिट तुमचे इन्शुअर्ड आहेत. जर तुमचं 5 लाखाच्या वरती डिपॉझिट असेल तर व्हेरी लाईकली ते बुडितात गेले. पण अप टू 5 लाख रुपयाचे ज्यांचे पण डिपॉझिट आहेत त्यांचे सगळ्यांचे डिपॉझिटचे पैसे विदिन 90 डेज तुम्हाला मिळणार. ओके, त्यासाठी रेग्युलर बेसिसवरती बँकेच्या समोर जाऊन त्यांचे जे पण नोटिसेस असतील ते तुम्हाला बघायला लागतील. ओके, हे झालं डिपॉझिटचे पैसे. आणि फर्दर लॉकर्स, ऑफकोर्स lockers मधलं सामान तुम्ही कधीही जाऊन घेऊ शकता. मला वाटतं मोस्ट ऑफ लोकांनी लॉकर्स मधलं सामान ऑलरेडी काढलेलंही असेल, पण लॉकर्स आणि अशी काही गोष्टी असेल त्यामध्ये तुम्ही सामान बिंदास जाऊन काढून आणू शकता. ओके, सो हे सगळे सध्या फायनान्शियल स्टेटस आहे तुमच्या पैशाला घेऊन. आता नेक्स्ट गोष्ट आपण समजून घेऊया, हा स्कॅम झाला कसा. ओके, हा स्कॅम झाला कसा ते आपण महत्वाचं आपण बघून घेऊया. स्कॅम केलेला आहे त्यांचे जे चीफ अकाउंटंट आहे आणि जे जीएम आहे, okay, mister Hitesh Mehta. Okay, mister Hitesh Mehta, okay, ह्यांच्यावरती जेव्हा मेन ह्यांच्या ब्रांचवरती, ह्यांची मुंबईमध्ये प्रभादेवी ब्रांचवरती जेव्हा आरबीआयनी धाड टाकली तेव्हा ह्यांच्या बँक अकाउंटमध्ये जिकडे कॅश ठेवतात सेफ मधले, तिकडचे जवळजवळ 122 कोटी रुपये मिसिंग होते. पैसेच नव्हते त्यांच्या अकाउंटमध्ये.
तर यावरती त्यांनी अलिजिडली त्यांनी कन्फाईड केलंय की हे पैसे मी काढलेले आहेत आणि गोरेगाव आणि प्रभादेवी ब्रांचेस मधनं 110 कोटी प्रभादेवी ब्रांच मधनं आणि 10 कोटी गोरेगाव ब्रांच मधनं काढून त्यांनी काढलेले आहेत. आता हे काढले कशाला? त्यांचं म्हणणं आहे की मी एका ब्रांचमधनं शिफ्ट करून दुसऱ्या ब्रांचमध्ये पैसे ठेवण्याच्या हिशोबाने मी काढलेले आहेत. पण ऍक्च्युली त्यांनी पैसे वळवले एका बिल्डरकडे. ऑलमोस्ट एक 40 ते 50, सॉरी, ऑलमोस्ट 70 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट एका बिल्डरकडे केलेली आहे आणि एक त्याच्यानंतर काही मोठी प्रमाणात इन्व्हेस्टमेंट एका इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरच्या थ्रू केलेली आहे. त्यातलं बिल्डरला तर अरेस्ट केलेलं आहे सध्या इकॉनॉमिक ऑफेन्स विंगने, पण हा जो व्यक्ती दुसरा एक जो इलेक्ट्रिशियन जो आहे, अरुण भाई काय त्याचं नाव आहे त्याचं, सो तो व्यक्ती सध्या कुठेतरी फरार आहे, त्याचाही शोध सध्या चालू आहे. ऑलराईट, तुम्ही हा मूवी डेफिनेटली बघा. लकी भास्कर नावाचा मूवी आहे, कुठल्या तरी OTT प्लॅटफॉर्मवरती, नेटफ्लिक्स का प्राईम वरती आहे. तर ह्या पिक्चरमध्ये हा एक व्यक्ती एक ब्रांच मधला एक कॅशियर असतो. तो काय करतो, तो खूप मोठ्या कर्जात असतो. कर्जात असल्यामुळे तो बँकेतले पैसे काढतो आणि एका धंद्यात लावतो. धंद्यात लावतो, मस्तपैकी रिटर्न्स येतात, परत तो पैसे जाऊन बँकेत ठेवतो. ओके, सो शॉर्ट टर्म साठी गेनसाठी हे लोक पैसे बँकेतले काढतात आणि दुसऱ्या धंद्यात लावतात, अपेक्षा करून की या धंद्यातून मला मोठा पैसा येईल आणि तो मोठा पैसा मी परत जाऊन बँकेत ठेवेन. मे बी अशीच काहीतरी मोडस ऑफ ऑपरेंडी मिस्टर मेहतानी इन this case follow केली असेल असं माझं थॉट प्रोसेस आहे, चुकू शकतो, पण व्हेरी लाईकली असंच काहीतरी गोष्ट असणार असं मला वाटतंय. एनिवेज, याचा सगळ्यांचा भुर्दंड एका सामान्य माणसाला बसलेला, एक कॉमन माणसाला, जे गरीब गोर गरीब जे लोक कोऑपरेटिव्ह बँकमध्ये पैसे लावतात त्यांच्यावरती बसतो आणि हे सातत्याने रेग्युलर बेसिसवरती होत राहतंय. तर इन this केस परत बँकेचं जर फायनान्शियल जर बघायला गेलं, ही एक एक्झाम्पल दाखवतो, हे बँकेचं फायनान्शियल नाहीये, पण या बँकेचे NPA, gross NPA, okay, gross NPA जवळजवळ ह्यांचे 7.5% पर्यंत पोहोचलेले आहेत, जिकडे एक मोठी इंडियातली largest cooperative bank, sorry cooperative नाही, आपली गव्हर्नमेंट बँक आहे, त्याचं एनपीए फक्त 0.52 आहे आणि ग्रॉस एनपीए फक्त 2%च्या घरात आहे. आणि लोक या मोठ्या गव्हर्नमेंट बँकेकडे का जात नाही माहितीये का तुम्हाला? कारण लाईन लागलेली असते, सर्व्हिस नीट नाही भेटत, हे नाही भेटत, ते नाही भेटत. मित्रांनो, यावर आपल्याला एक गोष्ट शिकते, जर आपल्याला पैसा जरी ठेवायचा असेल, माझं सजेशन हेच असतं, एक तर प्रायव्हेट बँक्समध्ये ठेवावे, दुसरं तर गव्हर्नमेंट बँक्समध्ये ठेवावे, कारण ह्या दोन बँक्स नो मॅटर what government बुडायला देणारच नाही, एक तर ती गोष्ट. सेकंडली, प्रायव्हेट बँक्सचे रिझल्ट, क्वार्टरली रिझल्ट दर 3 महिन्याला डिस्क्लोज होतात. दर 3 महिन्याला तुम्हाला आकडा दिसतो, एनपीए, ग्रॉस एनपीए काय आहे ते रेग्युलर बेसिसवर तुम्हाला बघायला पब्लिक डोमेनमध्ये इझिली मिळतो. कोऑपरेटिव्ह बँकचा पण ऑफकोर्स तुम्हाला मिळतो, अरे बँकेकडे जाऊन त्यांचे शेअर होल्डर तुम्ही असं तुम्हाला डॉक्युमेंट्स येतच असतात, पण जेव्हा public data, public banks, private bank, stock मार्केटमध्ये लिस्टेड जे बँक्स आहेत ते जर पब्लिकली दाखवत असेल तर का नाही त्यांच्याकडे आपण पैसा लावायचा? डिपॉझिट्स 5 लाख रुपयापर्यंत सध्या इन्शुरन्स आहे, सरकार लवकर त्याच्यावरती वाढवणारी आहे. तर इन this केस चांगलं रेट ऑफ इंटरेस्ट जरी आपल्याला पाहिजे असेल, कुठल्या छोट्या बँकमध्ये जर लावायचं असेल, 5 लाख रुपयाच्या वरती जायचंच नाही. आता स्मॉल फायनान्सेस बँक जे आहे, एवढे स्मॉल फायनान्सेस बँक उघडलेले आहेत, 8% 9% रिटर्न्स देतात आहेत. 5 लाखाच्या वरती कुठल्याही या स्मॉल फायनान्स बँकमध्ये पैसा लावायचा नाही, कारण तेवढं इन्शुरन्स तर फॉर शुअर गॅरंटेड इन्शुरन्स आहे. सो त्यामुळे मराठी माणसांनी इव्हन आपल्या बँक्स जे आहेत, लक्षात ठेवा, दोन टाईपचं कॅपिटल असतो. एक रिस्क कॅपिटल जो शेअर मार्केटमध्ये लावायचा, ज्यावरती ऑफकोर्स रिस्क असते, पण जो सेव्हिंगचं कॅपिटल आहे, जिकडे आपल्याला फिक्स इंटरेस्ट कॅपिटल आहे, तिकडे भले 1% कमी भेटून दे, पण 100% अश्युरन्स असली पाहिजे आपल्या त्या रिटर्न्स वरती. आणि परत सेकंड प्रॉब्लेम लोकांना हाच झालेला आहे की लोकांमध्ये फायनान्शियल लिटरसी नाहीये. बँक डिपॉझिट पेक्षा चांगले रिटर्न्स गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे बॉन्ड्स देतात, जे 100% गॅरंटेड बॉन्ड्स आहेत, त्यामध्ये लोक पैसा लावत नाही. ओके, काही चांगले म्युच्युअल फंड्स आहेत, याच्यामध्ये पण चांगले रिटर्न्स मिळतात, त्याच्यामध्ये लोक पैसा लावत नाहीत. ऑलराईट, उठसूट कुठल्या ना कुठल्या छोट्या मोठ्या अशा संस्थांमध्ये पैसे लावतात जे कधीही बुडीतात जाऊ शकतात. आणि स्पेशली जेव्हा ग्रॉस NPA 5, 6, 7, 8%च्या वरती असेल, आणि सामान्य माणूस NPA ला बघणार पण नाही. जावा व कुठल्या तरी एका गव्हर्नमेंट बँकेत लाईनी लावून पैसे काढा किंवा लाईन लावून थोडासा त्रास घ्या, पण ऍटलीस्ट असा त्रास तरी घ्यायची गरज लागणार नाही जिकडे तुमचा पैसा कोणा बिल्डरच्या घशात जातोय किंवा तुमचा पैसा कुठल्या कन्स्ट्रक्टरच्या घशात जातोय, असं तरी व्हायला नको. कोणतरी माणूस जाऊन झोल करतोय असं तरी व्हायला नको. सो माझ्या मराठी म्हणजे ऍटलीस्ट माझे जे सबस्क्रायबर्स आहेत, कृपया करून 5 लाखाच्या वरती, ओके, स्पेसिफिकली ज्यांचे सेव्हिंग्स मे बी 15 ते 20 लाख असेल, एक 4 बँकांमध्ये पैसे ठेवा. काय प्रॉब्लेम आहे? 4-5 पासबुक असले काही प्रॉब्लेम नाहीयेत, पण 5 लाखाच्या वरती FD कुठल्याही बँकेत ठेवू नका. जर तुम्ही कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये ठेवत असाल किंवा स्मॉल फायनान्स बँकमध्ये ठेवत असाल, मोठे FDs मोठ्या बँक्समध्ये ठेवा आणि ते पण थोडंसं डिव्हर्सिफाय करून ठेवा. 25 25 25, एक समजा तुमच्याकडे 10 लाखाची FD असेल, अडीच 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 लाख 4 बँकांमध्ये ठेवा किंवा फॅमिली मेंबर्सच्या नावाने ठेवा. एका फॅमिलीत 4 लोक तर असतात, 4 लोकांच्या वरती 5 5 5 20 लाख रुपये पर बँक झाले तरी पण करायला गेलं तरी. सो थोडंसं फायनान्शियल प्लॅनिंग करा मित्रांनो, कृपया करून. आपल्या बँकेतला पैसा हा इमर्जन्सी फंड असतो, आपल्या बँकेतला FD हा इमर्जन्सी फंड असतो. ते इमर्जन्सी फंडला सर्वात हायेस्ट सेफ्टीवाल्या बँकमध्ये आपल्याला ठेवणं गरजेचं आहे.
एवढं सांगून मी हा व्हिडिओ संपवतो. तुमच्यातल्या कोणाचे पैसे अडकले असतील असे कोऑपरेटिव्ह बँक्समध्ये, डेफिनेटली कमेंट सेक्शन जरूर टाका. तुमची कमेंट वाचायला मला आवडेल. ऑलरेडी ऑफकोर्स लोकांना पण आवडेल फॉर शुअर. आणि तुम्ही तुमच्या साईडने तुमच्याकडे किती बँक अकाउंट्स आहेत, जे 1 आहे, 2 आहे, 4 आहेत, हे पण ऑफकोर्स कमेंट सेक्शन जरूर टाका. बघूया किती लोकांकडे किती बँक अकाउंट्स आहेत. ऑलराईट मित्रांनो, मी आहे महेश पाटील. आता परत एकदा पैसा सेफ, सेव्हिंगचा पैसा खूपच सेफ असणं गरजेचं आहे. सर्वात हायेस्ट सेफ्टीवाले बँक्स, प्रायव्हेट बँक्स किंवा गव्हर्नमेंट बँक्स मध्येच पैसा लावा. थोडंसं त्रास होईल बँकेत जायला किंवा बँकेतून पैसे काढायला, पण आजच्या तारखेला तेही नाही जेव्हा आपण UPI सगळ्या गोष्टी करतो, पण चांगल्या बँकेमध्येच पैसे ठेवावे. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.